नमस्कार, माझ्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथ कसा वाचायचा, कोणी वाचायचा, आता ज्यांनी वाचलेला आहे त्यांना सर्व माहिती आहे, पण जे पहिल्यांदा वाचणार आहेत त्यांच्यासाठी सांगते की या दुर्गाशक्ती ग्रंथामध्ये किती अध्याय आहेत. आता ह्या संपूर्ण ग्रंथ जर एकाच दिवशी वाचायचा आहे तर याला किती वेळ लागेल आणि रोज किती अध्याय याचे वाचावे आणि याची वाचनाची योग्य वेळ कोणती आणि एकच पाठ जर नवरात्रामध्ये करायचा आहे तर कोणत्या दिवशी हा पाठ करावा आणि अनेक प्रश्न आहेत जे माझ्या मैत्रिणींना पडतात, तर त्यांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. देवी म्हणजे शक्ती, माया, करुणा आणि भक्ती. नवरात्रीत 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते, 9 दिवस उपवास केले जातात, घटस्थापना करून 9 दिवस अखंड दिवा तेवत ठेवला जातो. याचबरोबर देवीची अत्यंत प्रभावी सेवा केली जाते, ती म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्ती देवतेचा उत्सव. प्रत्येक ठिकाणी आपापल्या कुळाचार, कुलधर्म, प्रथा, परंपरानुसार विशेष व्रताचरण केले जातात. दुर्गा सप्तशती पाठ करताना काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला या दुर्गा सप्तशती ग्रंथांचे पठण केल्याचे पुण्यफळ प्राप्त होऊ शकतं. त्याच्याबद्दल आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. दुर्गा सप्तशती ग्रंथ मार्कंडेय ऋषींनी लिहिलेला 700 श्लोक असलेला ग्रंथ आहे आणि हा देवी स्तुती ग्रंथ आहे. यामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. नवरात्रीत या ग्रंथाचे वाचन केल्याने वाचणाऱ्या भक्तांच्या भोवती सुरक्षा कवच निर्माण होतो आणि मनातील इच्छा पूर्ण व्हावी म्हणून सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ नवरात्रामध्ये आवर्जून करावा. आता पाठ तुम्ही करणार आहात तर त्याच्यासाठी बसताना तुम्हाला काही गोष्टींचं लक्ष ठेवायचे, म्हणजे या गोष्टींचं पालन करायचंय. तुम्ही याला नियम अटी सुद्धा म्हणू शकता. आता पहिला नियम असा आहे की दुर्गा सप्तशती ग्रंथ कोणी वाचायचा, तर स्त्री, पुरुष, विधवा स्त्री, लहान मोठं याला वयाचं किंवा स्त्री पुरुष असं काहीच बंधन नाही. ज्याला वाटतं की आपण देवी आईची सेवा करायची, तिची अत्यंत प्रभावी सेवा करायची, तर त्यांनी ही सेवा करू शकता. म्हणजे कोणीही हा ग्रंथ वाचू शकतं. आता तुमच्याकडे घटस्थापना होत असेल तर तुम्हाला घटस्थापनेपुढे तुम्हाला बसून हा ग्रंथ वाचायचा आहे. आता घटस्थापना करत नाही तर ग्रंथ वाचावा का, तर हो, अगदी तुम्ही ग्रंथ वाचू शकता. आता अखंड दिवा ज्यांच्याकडे आहे त्यांनी वाचायचा आहे, पण अखंड दिवा जरी कोणाला शक्य नाही तरी सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथ या नवरात्रामध्ये आवर्जून वाचायचा आहे. आता पाठ वाचायला ज्यावेळेस तुम्ही बसणार आहात तर तुम्हाला देवघरापुढे शक्यतो बसायचं आहे. आता आपण कसं होतं कधी कधी की देवघर लहान आहे किंवा घर लहान आहे तर आपण कुठे जागा मिळेल तिथे बसतो. पण कसं आहे, अग्निदेवतेच्या साक्षीने आपण कोणतंही कार्य केलं तर त्याचे शुभ परिणाम मिळतात, म्हणून देवघरापुढे तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अखंड दिवा असेल तर काही प्रश्नच नाही, अखंड दिवा प्रज्वलित आहेच. पण अखंड दिवा नसेल तरी तुम्हाला दिवा मोठा थोडा, म्हणजे आता ग्रंथ वाचनाबरोबर मी सांगते तर दिवा पूर्ण तुमचा वाचन होईपर्यंत दिवा प्रज्वलित राहायला पाहिजे, उदबत्ती लावायची आहे आणि प्रथम तुम्हाला आसनावरती बसायचं आहे. आसनाबद्दल सांगते की हा काही महत्त्वाचा नियम नाही, पण याचे पालन तुम्ही करावं असं मला वाटतं म्हणून सांगते की आसन हा महत्त्वाचा एक मुद्दा आहे की आसन जे आहे आपल्या देवघरातलं वेगळं असावे. दररोज आपण वापरतो बसण्यासाठी, बसकर जेवणासाठी वापरतो वगैरे, तर तो आसन घ्यायचा नाही. तुमचा देवघरासाठी एक वेगळा आसन असायलाच पाहिजे आणि तो आसन त्या आसनावरती बसूनच तुम्हाला तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथ किंवा तुम्हाला नवरात्रात दररोजच्या जे तुमच्या देवपूजा तुम्ही सेवा करता त्या आसनावरती बसूनच तुम्हाला करायचं. आणि हा आसन जो आहे तो तुम्ही देवघरात ठेवा आणि काळ्या रंगाचा वापर करू नका शक्यतो. म्हणजे आता तुम्ही काळा रंगही वापरू नका 9 दिवसात, पाठ वाचताना तर घालूच नका आणि आसनही तुम्ही काळ्या रंगाचं वापरू नका. आणि 9 दिवस दररोज वाचणार आहात किंवा एक दिवस जरी वाचणार असाल तर तुम्ही एक योग्य वेळ आणि आसन हे एकच ठेवा. म्हणजे आता हे बदललं तर काही फार फरक पडत नाही, पण काही ऊर्जा निर्माण होते असं म्हणतात, म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही आसन जो पहिल्या दिवशी वापरला आहे तोच 9 दिवस वापरा तर तुमच्यासाठी उत्तम राहील. आता ग्रंथ कधीही असा हातात घेऊन मांडीवरती ठेवून असा वाचायचा नाही. तुम्ही आसनावरती बसा आणि तुमच्या आसनाचे थोडा वर ग्रंथ असला पाहिजे. आता समजा तुम्ही आसनावरती खाली बसलात तर तुम्ही एक पाट किंवा चौरंग घ्या, त्याच्यावरती एक लाल, पिवळा, हिरवा कोणत्याही रंगाचा कापड तुम्ही अंथरून घ्या आणि त्याच्यावरती तुम्ही ग्रंथ ठेवायचा आहे. हातात घेऊन मांडीवर घेऊन तुम्ही अजिबात ग्रंथ वाचन करू नका. आता ज्यांच्याकडे घटस्थापना आहे त्यांच्यासाठी सांगते की घटस्थापना सकाळी तुम्ही ग्रंथ वाचाल त्यावेळेस घटस्थापनेची पूजा म्हणजे तुम्ही घटाला पाणी, हळदी कुंकू, अखंड देवाची पूजा ना, तुमची देवपूजेला तुम्ही हळदी कुंकू अक्षता काही तुम्हाला व्हायचे आहेत, फुलं व्हायचे आहेत, हे सर्व झाल्यानंतर तुम्ही जर ग्रंथ वाचला तर उत्तम होईल. मग हे सर्व करून तुम्ही देवपूजेला बसू शकता आणि मग तुम्ही ग्रंथ वाचनाला सुरुवात करायची आहे. आता पाठ वाचण्यापूर्वी तुम्ही जशी देवपूजा घटाला हळदी कुंकू वाहिलं, देवपूजा केली तर तुम्ही स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्या आणि जे तुम्ही ग्रंथ ठेवला त्यालाही हळदी कुंकू व्हायचं आहे. फुल असेल तर फुल व्हा आणि उदबत्ती ओवाळून घ्या, दिवा ओवाळून घ्या आणि हात जोडून प्रार्थना करा. आता ज्यांना काही इच्छा मनात असेल त्यांच्यासाठी सांगते की तुमच्या मनामध्ये काही इच्छा आहे, तुम्ही म्हणता की मी आता 9 दिवस दररोज एकदा पाठ करेन किंवा तुम्ही 14 पाठाचा संकल्प केला किंवा संकल्प नाही जरी केला, तुमच्या मनात काही इच्छा आहे तर तुम्ही पहिले हात जोडायचे, हळदी कुंकू ग्रंथाला व्हायचंय आणि फुलं वाहून उदबत्ती वाहून तुम्ही हात जोडून प्रार्थना करायची आणि देवी आईला सांगायचं की माझी प्रार्थना पूर्ण कर. आणि तुमची काही इच्छा नसेल तरी तुम्ही आपण असंही म्हणू शकतो की जे आपल्याला दिले देवी आईनी जगदंबेच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान आहे त्याच्यासाठी तुम्ही वाचत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला धन्यवाद करून हात जोडून प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर ग्रंथ वाचनाला सुरुवात करायची आहे. आता वाचन करताना असं लक्षात घ्या की तुमचं तोंड जे आहे जे वाचन करते त्याचं दक्षिण दिशेकडे करू नका, तुम्ही पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तुम्ही तोंड करून वाचन करायचं आहे. आता दुसरे महत्वाचं आहे की वाचन पूर्ण होईपर्यंत, आता तुम्ही बसला, तुम्ही दररोज पूर्ण पाठ करणार तर वाचन होईपर्यंत तुम्ही आता बाजूला काही काही जण फोन ठेवतात किंवा काही टीव्हीवर जोरजोरात चालू आहे किंवा बाजूला कोणी फोन मोबाईलवर काहीतरी पाहते, असं करू नका. ज्यावेळेस तुम्ही वाचन करा तर सर्वांना सवय लावा की तुम्ही पाठ वाचन करताय ना तर तोपर्यंत घरात स्वच्छता आणि शांतता पाळा.
तोपर्यंत तुम्ही उठायचं नाही आणि फोन जर आला तर फोनवर सुद्धा बोलायचं नाही. आणि वाचताना जो आवाज आहे तो अगदी फार जोरजोरातही तुम्हाला वाचायचं नाही, अगदी मनातल्या मनातही वाचायचं नाही. म्हणजे आवाज थोडाफार तुम्हाला आला पाहिजे. आता समजा बाजूला कोणी बसले त्याला ऐकायला येईल इतका तुम्ही आवाज तुमच्या आवाजाचा जो जोर आहे तो एवढा पाहिजे की अगदी जोरजोरातही तुम्ही वाचू नका, अगदी मनातल्या मनातही वाचू नका. अशा पद्धतीने तुम्हाला ग्रंथ वाचन करायचं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की दुर्गासप्तशती ग्रंथामध्ये 13 अध्याय, एकूण 13 अध्याय आणि हे 3 भागामध्ये विभागले आहेत. तर पहिला भाग जो आहे त्या भागामध्ये मधु कैटभ वध याबद्दल कथा आहे आणि मध्य भाग जो आहे मधला त्याच्यामध्ये महिषासूर संहार, महिषासुराचा वध आहे त्याच्याबद्दल सांगितलंय. आणि शेवटचा जो तिसरा भाग आहे त्याच्यामध्ये शुंभ निशुंभ वध आणि देवीकडून देण्यात आलेल्या वरदानांविषयी माहिती दिलेली आहे. आता वाचताना एक छोटासाच मुद्दा आहे, पण सांगते की वाचण्यापूर्वी तुमच्या घरात जर वडीलधारी मंडळी असतील मोठे तर त्यांचा आशीर्वाद घेऊन जर तुम्ही वाचायला बसला तर खूप छान होईल. आता ग्रंथ वाचन करताना तुम्ही संस्कृत, तर मला वाटतं संस्कृतचा ग्रंथ खूप कमी जणांकडे असेल. हा जो तुम्हाला ग्रंथ दिसतोय हा स्वामी केंद्रातला आहे आणि हा मराठी प्राकृतमध्ये आहे. तर हा वाचन करण्यासाठी अगदी योग्य आहे आणि सहज सर्वांना वाचता येईल. तर याच्यासाठी तुम्हाला सांगते की वाचन करताना उच्चारण जे आहे ते स्पष्ट ठेवा. असं नाही की वाचन करायचं म्हणून आपण पटपट पटपट बोट फिरवतो आणि ते संपूर्ण आपल्याला संपवायचं आहे ग्रंथ म्हणून आपण बोट फिरवत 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 असं एखादा शब्द तोंडातून पडतो बाहेर, एखादा नाही पडत, असं नका करू. थोडा वेळ लागू द्या, व्यवस्थित वाचा आणि उच्चारण तुमचं स्पष्ट असायला पाहिजे. आता 9 दिवसाचे आपल्याला रंग माहितीच आहेत, 9 दिवसाचे 9 रंगप्रमाणे. आता तुम्ही 9 दिवस ग्रंथ वाचणार आहात, नाही वाचत तर तुम्ही हा काही फार महत्त्वाचा नियम नाहीये, पण तुम्ही याचे पालन केलं तर छान होईल की ज्या दिवशी जो रंग आहे त्या दिवशीचे तो रंगाप्रमाणे तुम्ही कपडे घाला. तुम्ही ड्रेस घालत असाल, साडी घालत असाल ते घालून तुम्ही जर ग्रंथ वाचन केले तरी सुद्धा छान होईल. नवरात्रामध्ये सकाळी आणि संध्याकाळी घटस्थापना असेल नसेल, akhanddiva जरी तुम्ही ठेवला नसेल तरी सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये कुलदेवीची आरती झालीच पाहिजे. आता काही जणांचा असा प्रश्न असतो की आम्हाला कुलदेवी माहीत नाही, तर तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नाही आणि कुलदेवी तुमची कोणतीही असेल तर या नवरात्रामध्ये आई जगदंबेची ही प्रभावी सेवा कोणीही करू शकतो. दुर्गा सप्तशती ग्रंथ ज्यांना कुलदेवी माहीत नाही त्यांनी सुद्धा वाचन केले तर काहीच हरकत नाही. आता हा ग्रंथ वाचन करायला किती वेळ लागतो? तर हे पहा, आता जर तुम्ही दरवर्षी वाचत असाल तर मला असं वाटतं की 1.5 तासात तर अगदी व्यवस्थित, म्हणजे उच्चारण स्पष्ट करून एक एक ओळ समजून तुम्ही वाचलं, तुमच्या सरावातला जर हा ग्रंथ आहे तर 1.5 तासात तुम्ही वाचू शकता. आता जे नवीन आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला 2 तास तुम्ही पकडून चला. आता काही जणांना असं वाटतं की 2 तास कसे द्यावे, तर हे पहा, वर्षातला हा महत्त्वाचे 9 दिवस नवरात्र आहे. तुम्ही 9 दिवसात एक पाठ तुम्हाला करणं काहीच अवघड नाहीये. तुम्ही तुमच्या ज्यावेळेस तुम्हाला शक्य होईल 9 दिवसातून कोणताही एक दिवस निवडा किंवा ज्या दिवशी तुम्ही अगदी शांत चित्ताने बसून 2 तास देवी आईला देऊ शकता त्या दिवशीच तुम्ही ग्रंथ वाचन करा. असं नाही की पहिलाच दिवस आहे त्या दिवशी घटस्थापना किंवा देवपूजेची घाई गडबड आहे आणि त्याच दिवशी तुम्हाला वाचायचं, असं नाही. तुम्ही 9 दिवसात कोणताही दिवस ठरवून घ्या की तुम्ही 2 तास देऊ शकता. अगदी व्यवस्थितपणे मी तुम्हाला सांगितलंय तसं देवघरापुढे आसनावरती बसून दिवा उदबत्ती लावून असं तुम्ही छान पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर ग्रंथ वाचनाला सुरू करायची आणि अगदी व्यवस्थित 2 तासात तुमचा ग्रंथ होईल. आता ग्रंथ वाचन करताना सरळ तुम्ही डायरेक्ट अध्याय म्हणजे 13 अध्याय तर पहिला अध्याय वाचायचा आहे का, तर नाही. तुमच्याकडे जर हा ग्रंथ आहे जो इथं स्क्रीनवर दिसतोय तर त्याच्यामध्ये सुरुवातीला प्रार्थना दिलेली आहे, ती वाचन केल्यानंतर तुम्हाला देव्या कवचम पासून सुरुवात करायची आहे. देव्या कवचम हे वाचल्यानंतर त्याच्या पुढच्या पानावरती अर्गला स्तोत्रम आहे, ते वाचन करायचं आहे. अथ कीलक स्तोत्रम हे वाचन केल्यानंतर रात्री सूक्त आहे. हे 4 जे स्तोत्र आहेत हे वाचल्यानंतर अध्याय सुरू होतात. तर याचं वाचन आवश्यक आहे का, तर हो, हे वाचल्यानंतरच तुम्हाला अध्याय सुरू करायचे आहेत. रात्री सूक्तम झाल्यानंतर पहिला अध्याय आहे. पहिल्या अध्यायानंतर सलग मग 13 अध्याय येतात. पहिला, दुसरा, तिसरा अशा पद्धतीने पहिला अध्याय झाला की दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, 11, 12 आणि 13 अशा पद्धतीने 1 ते 13 अध्याय तुम्हाला वाचन करायचे आहे. तर आता असं आहे की देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, अथ कीलक स्तोत्रम, रात्री सुक्तम वाचल्यानंतर आपण उठून परत 13 अध्याय तर नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उठू नका. एकदा सुरुवात केली देव्या कवचांपासून तर संपूर्ण स्तोत्र वाचा, त्यानंतर 1 ते 13 अध्याय वाचा. त्याच्यानंतर पुस्तकामध्ये दिलेलं आहे 13 अध्याय संपल्यानंतर तुम्हाला पुस्तक बंद नाही करायचं आहे. तुमच्याकडे माळ असेल तर तुम्ही माळ घ्यायची आणि एक माळ नवार्ण मंत्र. तर आता नवार्ण मंत्र कोणता, तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची एक माळ जप करायची. तर ज्यांच्याकडे माळ नाही त्यांनी 108 वेळा मोजा आणि नवार्ण मंत्राची एक माळ करायची. हे झाल्यानंतर तुम्ही माळ ठेवून द्या. त्याच्यानंतर तुम्ही पान पलटलं की तुम्हाला त्याच्यानंतर सूक्त आहेत. तंत्रोक्त देवी सूक्त, एक माळ नवार्ण मंत्राची झाल्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त, त्याच्यानंतर प्राधानिक रहस्य, त्याच्यानंतर वैकृतिक रहस्य, त्याच्या पुढच्या पानावरती मूर्ती रहस्य आणि सर्वात शेवटी हे काय आहे, देव्यापराध क्षमापन स्तोत्र. म्हणजे ही आपण जे वाचन केले त्याच्यामध्ये काही आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्याच्यासाठी देवी आईला क्षमा प्रार्थना आहे. तर देव्यापराध क्षमापन स्तोत्र हे सर्वात शेवटच्या पानावरती आहे. हे देव्यापराध क्षमापन स्तोत्र वाचल्यानंतर तुमचा एक पाठ पूर्ण होतो, म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचा एक पाठ पूर्ण होतो. अशा पद्धतीने तुम्हाला दररोज एक पाठ शक्य असेल तर नवरात्रामध्ये करा. आणि आता तुम्ही 14 पाठ करायचे, म्हणजे 14 वेळा हा संपूर्ण ग्रंथ वाचायचा आहे, तर तुम्हाला नवचंडी यज्ञ केल्याचे पुण्यफळ प्राप्त होऊ शकते. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी 9 दिवसामध्ये 14 वेळा हा ग्रंथ वाचायचा, म्हणजे तुमचे 14 पाठ होतील. तुम्ही सुरुवातीचे 5 दिवसाला दररोज 2 वेळाला सकाळी आणि संध्याकाळी हा संपूर्ण ग्रंथ वाचा, म्हणजे 10 होतील. आणि त्याच्यानंतर 4 तुमच्या वेळेच्या प्रमाणे नंतरचे 4 दिवसाला दररोज 1, या पद्धतीने तुम्ही 14 पाठ करू शकता. आता तुम्हाला समजा एकट्याला 14 पाठ करणं शक्य नाही आणि तुम्हाला असं वाटतं की 14 पाठ घरामध्ये व्हावे, तर तुमच्या घरामध्ये अजून कोणी वाचन जर करत असेल, दोघांनी किंवा तिघांनी मिळून जरी 14 पाठ घरामध्ये या नवरात्रात केले तरी सुद्धा तुमच्या घरातल्या तुमच्या कुटुंबावर नवचंडी यज्ञाचे पुण्यफळ तुमच्या देवीच्या आशीर्वादाने तुम्हाला मिळू शकते. तर तुम्ही असंही करू शकता, सर्वांनी मिळून करा. आता एकाने 9 केले, दुसऱ्यांनी पण 9 केले तर चालतात. कितीही पाठ तुम्ही करू शकता, 1, 3, 5, 7, 9, 11, 14, तुमची जेवढी इच्छा आहे तेवढी करा.
पण दररोजच्या कामात आता 2 तास तर मी तुम्हाला सांगितले की ज्यांना दररोजचा सराव नाही आहे त्यांना 2 तास तर लागणारच वाचायला अगदी व्यवस्थित. असं नाही की पटपट वाचायचं आहे. एक एक तुम्ही पहिला अध्याय, दुसरा अध्याय जर तुम्ही व्यवस्थित एक एक ओळ असं वाचली ना तुम्हाला, तर तुमच्या लक्षात येईल की देवी आईची निर्मिती कशी झाली, कशी देवांनी त्यांची निर्मिती केली या राक्षसांचा वध करण्यासाठी. तुम्ही ज्यावेळेस वाचाल तर तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित थोडासा वेळ लागू द्या, पण एक एक ओळ तुम्ही व्यवस्थित जर वाचली तर तुम्हाला खूप छान वाटेल. अशी या पद्धतीने तुम्ही या नवरात्रामध्ये एकदा तरी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा आणि या व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्हाला हिंदू सणांची माहिती, त्यांची पूजाविधी, मंत्र, स्तोत्र, आरत्या पाहता येतील. धन्यवाद.